नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीयकृत बँकांच्या परप्रांतीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विरोधात कोरेगावात सामाजिक कार्यकर्त्यांचा आंदोलनाचा इशारा, प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर. कोरेगाव शहर आणि तालुक्यात कार्यरत असलेल्या राष्ट्रीयकृत बँकांमधील परप्रांतीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची पंधरा दिवसात तालुक्याच्या बाहेर बदली न केल्यास बँकांच्या शाखा कार्यालयास टाळे ठोक आंदोलन करणार असल्याचा इशारा माहिती अधिकारी कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांच्यासह कोरेगाव विकास मंचचे संताप संस्थापक अध्यक्ष किशोर चंद्रकांत बर्गे, जगदीश गायकवाड व महेश माळी यांनी दिला आहे. गुरुवारी दुपारी दोन वाजता दत्तात्रय सुतार, किशोर बर्गे, जगदीश गायकवाड व महेश माळी यांनी प्रांताधिकारी कार्यालयात जाऊन प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व राष्ट्रीयकृत बँकांकडून होत असलेल्या अडवणुकीबद्दल तक्रारीचा पाढाच वाचला. केंद्र सरकार आणि राज्य सरकार सर्वसामान्यांच्या हितासाठी नवनवीन योजना जाहीर करून राबवत आहे. या योजनांचा लाभार्थ्यांना आर्थिक लाभ देताना तो राष्ट्रीयकृत बँकामार्फत दिला जात आहे. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये काम करत असलेले अधिकारी व कर्मचारी हे परप्रांतीय असल्याने ते सर्वसामान्य लाभार्थ्यांबरोबर व्यवस्थित वागत नाहीत, त्यांना अपमानास्पद वागणूक देतात आणि सरकारचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाही, अशी पस परिस्थिती निर्माण झाली आहे. कोरेगाव शहर आणि तालुक्यात भारतीय state bank, bank of Maharashtra, bank of India, I D B I bank आदी बँकांच्या ठिकठिकाणी शाखा आहेत. या शाखांमध्ये सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, उद्योजक, सरकारी नोकरदार, पगारदार, पेन्शनधारक आदींसह केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांची बँक खाती आहेत. या बँकांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून परप्रांतीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचा भरणा करण्यात आलेला असून ते लोक सर्वसामान्यांना चुकीची आणि अपमानास्पद वागणूक देत असल्याचे निदर्शनास आले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. आमच्या लोकांच्या पैशातून बँकांचे कामकाज चालत असताना देखील ते काम करणारे अधिकारी व कर्मचारी हे मुजोर झाले आहेत. ते मनाला येईल त्याप्रमाणे वागत असून सर्वसामान्यांना अपमानास्पद वागणूक देत आहेत. त्यांच्यामुळे सर्वसामान्यांचे जीवन कष्टप्राय झाले आहे. वास्तविक पाहता शालेय विद्यार्थ्यांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत निरनिराळ्या योजनांसाठी बँक खाती सक्तीची करण्यात आलेली आहेत. त्यामुळे प्रत्येकाचा दररोज किंवा महिन्यातून एकदा किंवा दोनदा बँकांबरोबर कामकाजाचा संबंध येतोच. त्यावेळी बँकेतील मुजोर प्र परप्रांतीय अधिकारी व कर्मचारी हे मनाला येईल तसे आणि मनमानीपणाने हेटाळणी करत वागणूक देत आहे. अशा असंख्य तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या आहेत. एकंदरीत भीक नको पण कुत्रे आवड अशीच परिस्थिती निर्माण झालेली सुतार यांनी निदर्शनास आणून दिले.
सामाजिक कार्यकर्ता तसं माहिती अधिकार कार्यकर्ता. माझ्या बँकांच्या विषयी अनेक तक्रारी आल्यामुळे मी आज प्रांताधिकारी यांना निवेदन सादर करीत आहे.
एकूणच सर्वसामान्यांच्या खिशातून सरकारला जाणाऱ्या पैशातून राष्ट्रीयकृत बँकांचे अधिकारी व कर्मचारी पगार घेत असून त्यांनी आमच्यावर रुबाब दाखवणे चुकीचे आहे.
त्या निवेदनाच्या अनुषंगाने सर्व I D B I bank, state bank, bank of Maharashtra आणि महाराष्ट्र बँक यांचे कर्मचारी नागरिकांशी उद्धटपणे वागणे किंवा येणाऱ्या नागरिक सुविधा असतील, काही योजना असतील, त्या योजनेच्या संदर्भात माहिती देणे टाळतात आणि महत्त्वाचा मुळात शब्द ते भाषा जी वापरतात ती मराठी भाषा न वापरता हिंदी भाषा वापरतात.
येत्या पंधरा दिवसांमध्ये कोरेगाव तालुक्यात कार्यरत असलेल्या बँकेतील परप्रांतीय अधिकारी व कर्मचारी यांची तात्काळ बदली न झाल्यास बँक कार्यालयात टाळे ठोक आंदोलन छेडले जाणार आहे. त्यातून होणाऱ्या नुकसानीस सर्वस्वी प्रशासन आणि संबंधित बँकेचे वरिष्ठ अधिकारी हे जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी, असेही दत्तात्रय सुतार, किशोर बर्गे, जगदीश गायकवाड व महेश.
त्यामुळे नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना त्या हिंदी भाषेचा अर्थ कळत नाही आहे. त्यामुळे आमच्या नागरिकांना.